हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळेजण मजेत आणि मस्त असाल. इथं आरवी आणि आराध्याचा मस्त असा खेळ चालला होता आणि हळूहळू सगळे इथं मित्र आणि मैत्रिणी तिचे जमायला लागले होते. आणि इथं आबाला नंतर आरवी काहीतरी मदत करू लागत होती, काहीतरी वेचत होत्या त्या. तर हे आरवीची सवयच आहे, तुम्हाला माहिती आहे. सो नंतर आम्ही आलो खंडोबाच्या मंदिरात, कारण खंडोबाची यात्रा होती आणि बघू शकता किती गर्दी झाली आहे, प्रचंड अशी गर्दी. शॉपिंगचे दुकान पण भरपूर आलेले आणि डेकोरेशन तर खूप सुंदर केलेलं, तर खूप भारी वाटलं. आणि आम्हाला घरून नऊ वाजले होते यायला इथं मंदिरात आणि जायला आम्हाला अकरा वाजले होते, कारण एवढी गर्दी होती ना. आणि हे बैलगाडा असते ना, तर इथं रेस असते बैलगाड्याची, तर त्याचं पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आणि त्याच्यानंतर दर्शन घेऊन मग बाहेर आल्यानंतर मग आरवीला आम्ही मस्त मिक्की माऊसमध्ये बसवलं, तिचं फेवरेट आहे. आणि लहान मुलं यात्रात आले नाही आणि असं मिक्की माऊस किंवा झुल्यामध्ये बसले नाही तर काय एन्जॉय केला आहे. सो आम्ही पहिल्यांदा तिला देवाचं दर्शन केलं की पहिलं तिला आम्ही मिक्की माऊसमध्ये बसायला आणतो. सो मस्त असं तिचं चेहऱ्यावरचं हास्य बघितलं आणि खूप भारी वाटलं. नंतर आम्ही तिला गाडीमध्ये बसवलं, तेही तिने मस्त एन्जॉय केला. त्याच्या दुसऱ्या दिवशी
तर हे दाखव एक मिनटं, हा तुझ्या हातात दाखव. तर हे आरवीला काल खंडोबाच्या यात्रेतून बांगड्या आणल्यात मस्त अशा. परत हे महालक्ष्मीला साडी आणली आहे. परत हे पूजाचे पुस्तक आणलंय. मस्त अशी मस्त अशी चुनरी आणली आहे देवीला. हे देवीसाठी गजरा आणला आपण लावायला, यात्रेत भेटला मस्त आपल्याला. मस्त असा देवीचा मुखवटा यात्रेतून आणलाय, छान भेटलाय मला. देवीची वडणी आहे, वडणी देवीची, देवीची कंगवा आणलाय काल यात्रेतून. आपण काल यात्रेतून नाही का आणला? आ आपल्याला आणलाय, आपल्याला. आणि हे मंगळसूत्र आणलंय असंच आपल्याला घालायला डेलीला. आणि ह्या आरवीला अशा बांगड्या आणल्या, तर आपण त्या घालू तिला. घालायच्या ना तुला आरवी बांगड्या? बरं बरं.
आणि खंडोबाच्या यात्रेतून मी ही एक आरवीला डॉल आणली, जे की मी तुम्हाला दाखवली नव्हती. नंतर मी व्हिडिओ क्लिक केला आणि तुम्हाला दाखवली. आणि ही एक बबल गन आणली, जे की तिला ही प्रचंड आवडते, कुठेही गेली की पहिलं ती हे घेणार. सो दुसऱ्या दिवशी आम्ही महालक्ष्मीचा व्रत केला आहे. सो मी त्याची पूजा कशी केली आहे, देवीला कसं सजवलं आहे, तर व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे नक्की बघा.
तर बघू शकता इथं मस्त अशी मी पूजा केलेली आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, सो छान अशी पूजा केली आहे. तर गणपती स्वच्छ धुवून, माता लक्ष्मी, अन्नपूर्णा देवा आणि हे आपलं मस्त सजावट केलेली आहे महालक्ष्मीची. तर बघू शकता किती सुंदर अशी दिसते. फक्त मी दागिने नाही घातले. आणि इथं महालक्ष्मीचा फोटो आहे, पुस्तक म्हणजे आपण संध्याकाळी ते वाचायचं. सो मस्त अशी पूजा केली आहे मी. तर काही इथं असं हे काढलेले आहे आणि हे असं डेकोरेशन मी केलेले आहे सिम्पलमध्ये. तर तुम्ही व्रत केलं आहे का, पूजा वगैरे मांडली आहे का? तर मी मस्त अशी पूजा मांडली आहे, रांगोळी वगैरे काढली आहे आणि माझा उपवास पण आहे. सो उपवासाला मी फक्त फळं खाणार आहे, तर खिचडी वगैरे तर नाही खाणार. सो बघू शकता किती छान पूजा मांडली आहे मी. आणि ना महालक्ष्मी माता किती सुंदर दिसतीये, एकदम रूप खुलून दिसते. फक्त दागिने पाहिजे होते तिला, पण ठीक आहे, सिम्पलमध्ये छान वाटते आपलं.
टाया टाया.
हा हे बघू शकता खूप मोठं असं पार्सल आहे. तर काय मागवलं असेल गारवी मी?
बसतो.
आ देवबाप्पाचं मंदिर मागवले मी.
बसतो.
सो आज किती भारी दिवस आहे. आज महालक्ष्मीचा पहिला दिवस आहे उपवास, आणि आजच्या दिवशी मला हे मस्त असं मंदिर आलेलं आहे.
मी काय
तर आपण ओपन करून बघूयात की कसं मंदिर आले.
मेरा.
तू ओपन करते का? बरं तू ओपन करून दाखव सगळ्यांना.
असं तेच केलं मी.
बरं चल मी ओपन करून दाखवते. चला आता ओपन करूयात. तर पॅकेजिंग पण खूप मस्त आली, बघू शकता, तुटावं नाही म्हणून असं दिले. सो आपण बघू. आरवी हळूच हळू, देव बाप्पा देव बाप्पा, थांब थांब मी ओपन करते. असं ओपन करायचंय व्यवस्थित, अशी पॅकेजिंग आहे, फुटावं नाही म्हणून. हे बघू शकता. वाव काय मंदिर आहे मस्त. आता ह्याला खोलल्यावर जॉईन केल्याच्या नंतर कळेल. तर हे आपला गणपती श्रीमधून आहे असं
कसलं गणपती?
आपण बघूयात तर कसं आलंय नेमकं.